नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण सुंदर असा ताटावरचा रुमाल घरच्या घरी तयार करणार आहोत आणि त्या त्याच्यासाठी मी साडीचं हे काठ घेतलेलं आहे व साडीचेच कापड घेतलेले आहे. ताटाच्या बरोबरीने एक इंच सोडून आपण हा गोल राऊंड कट करून घ्यायचा व त्यानंतर त्याला टीप मारून घ्यायची व त्याला सरळ करून पुन्हा त्याच्यावरती दाबटीप मारून घ्यायची. खूपच सोपी पद्धत आहे आणि खूप छान असा हा ताटावरचा रुमाल मी तयार केलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा व ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत मला सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. खूपच छान असा हा ताटावरचा रुमाल तयार केलेला आहे व काठ कडेला लावून खूप छान अशी हे रुमाल तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जे पूजेचं ताट वापरता त्याच तेच ताट घेऊन ब्लाऊज पीस किंवा साडीच्या कापडावरती एक इंच सोडून गोल कट करून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यावरती आपण कोणतीही डिझाईन तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने काठ घेतलेला आहे व त्याला मी आता इथे चुन्या मारून घेत आहे. वरच्या साईडलाच हे मी साडीचा जो काठ माझ्याकडे जुन्या साडीचा काठ होता जो मी कट करून ठेवलेला होता त्याचाच येथे वापर केलेला आहे. जी साडी आपण वापरत नाही व त्या साडीपासूनही आपण अशा पद्धतीने तिचे काठ काढून वेगवेगळे जे वस्तू आहेत त्या बनवू शकतो. अशा पद्धतीने मी पूर्ण गोलला काठ लावून घेतलेला आहे. त्याला आपण चुन्या मारून घ्यायच्या, त्यामुळे खूप छान अशी ही डिझाईन तयार होते. असे सोपे सोपे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. सुंदर अशा राख्या तयार केलेल्या आहेत. आता रक्षाबंधनसाठी खूपच छान अशा घरच्या घरी राख्या तयार केलेल्या आहेत, त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. हे जे मी आत्ता काठाचे चुन्या मारून घेतलेले आहेत त्याच्या वरच्या साईडने आता आपण दाबटीप द्यायची, त्यामुळे ते व्यवस्थित असे चुन्या दिसतात. वरच्या साईडने आपण त्याच्यावरती दाबटीप मारून घ्यायची. खूपच छान असा रुमाल तयार केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. खूपच छान असा घरच्या घरी हा ताटावरचा रुमाल तयार केलेला आहे.
त्यानंतर जे मध्ये आपण स्वस्तिकची डिझाईन करणार आहोत. खूपच छान अशी मी इथे स्वस्तिकचं आकार त्याच काठापासून केलेला आहे. इथे मी मनानेच स्वस्तिकचं आकार टाकलेला आहे, तुम्ही येथे मोजूनही टाकू शकता. अशा पद्धतीने मी येथे स्वस्तिक काढलेले आहे व त्यानंतर त्याच्यावरती जी काठाची पट्टी आहे ती अशी शिवून घ्यायची, त्यामुळे त्याचे धागे निघत नाहीत आणि लावल्यानंतरही खूप छान दिसते. वेगवेगळे आकार तुम्ही येथे घेऊ शकता. मी येथे स्वस्तिकचा आकार घेतलेला आहे. खूपच छान असे हे ताटावरचा रुमाल तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. त्याच पद्धतीने मी येथे साडीला गोंडे घरच्या घरी कशा पद्धतीने लावायचे आणि गोंडे कसे तयार करायचे याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. जुन्या आपल्या ज्या पडीक बांगड्या आहेत त्यापासूनही सुंदर गोट तयार केलेले आहेत. ज्या वस्तू आपण टाकून देणार आहे त्यापासूनच अशा उपयुक्त वस्तू तयार करून दाखवलेल्या आहेत, त्या पुन्हा आपण वापरू शकतो. अशा पद्धतीने मी येथे स्वस्तिकचा आकार तयार केलेला आहे. इथे आपण शुभ लाभ सुद्धा लिहू शकतो किंवा वेगवेगळे आकार सुद्धा काढू शकतो. जशी डिझाईन आहे तसे येथे बनवता येते. अशा पद्धतीने खूप छान असे हे स्वस्तिक इथे तयार केलेले आहे. हे पहा, अशा पद्धतीने सुंदर असे हे स्वस्तिक तयार केलेलं आहे. तुम्हाला हा ताटावरचा रुमाल कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने घरच्या घरी आपण सुंदर असे हे रुमाल तयार करू शकतो. खूपच छान असा हा रुमाल मी तयार केलेला आहे. तुम्हाला हा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद.